राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी पक्षातील सर्व आमदार आणि खासदारांची बैठक बोलावली आहे. राज्यात सध्या ज्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बैठक बोलावलेली आहे, बैठकीत राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकीवर चर्चा सुरू आहे. याशिवाय शरद पवार गट काँग्रेस पक्षात विलीन करण्याबाबतच्या चर्चा सुरू आहेत अशी माहिती आहे. शरद पवार गट काँग्रेस पक्षात विलीन होणार असल्याची बातमी समोर आलेली आहे. त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. शरद पवार गटाकडून मात्र या बातमीला दुजोरा देण्यात आला आहे. राष्ट्रवादीचे नेते मंगलदास बांदल यांनी यावर भाष्य केलं आहे. शरद पवार आजच्या बैठकीत मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. पक्षाला विलीन करण्याचा निर्णय हा राष्ट्रीय पातळीवरचा आहे. वरिष्ठ नेते याबाबतचा निर्णय घेतील, मात्र अशी चर्चा पवारांनी बोलावलेल्या बैठकीत सुरू आहे असं मंगलदास बांदल म्हणाले आहेत. Bureau report, S B N Marathi.